मंडळी, दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज kagiso rabada पहिल्या दोन सामन्यानंतर IPL 2025 ची स्पर्धा सोडून अचानक त्याच्या देशात परतलाय. IPL 2025 साठी गुजरात टायटन्स संघाने कागिसो रबाडाला संघात सामील करून घेतलं होतं. सुरुवातीच्या सामन्यांमध्ये रबाडा संघाकडून खेळताना दिसलाही, पण सीझनच्या मध्यातच अचानक रबाडा मायदेशात परतला तेव्हा सुरुवातीला रबाडा वैयक्तिक कारणामुळे मायदेशी परतला असल्याची चर्चा होती. पण त्याचं वैयक्तिक कारण काय होतं हे कोणालाही माहीत नाही. आता रबाडाने स्वतः एक निवेदन जारी करून दक्षिण आफ्रिकेत परतण्याचं कारण मंडळी स्पष्ट केलंय, जे की धक्कादायक आहे. मंडळी, रबाडा हा ड्रग्ज प्रकरणात दोषी आढळल्यानं IPL मध्ये त्याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल, हे ड्रग्जचं प्रकरण नेमकं काय? एवढा तगडा गोलंदाज, ज्याची yorker बॉल खेळताना भल्या भल्यांची भंबेरी उडते, ज्याचं करिअर आत्ता कुठं रंगात आलं होतं, त्याच्यावर ड्रग्ज घ्यायची वेळ का आली? रबाडाचा पण पृथ्वी शॉ होणार का? आता फक्त IPL आहे, पण पुढे जाऊन ICC पण त्याच्यावर बंदी घालू शकते का? नेमकं काय घडलंय सविस्तर सगळं जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, सुरुवातीला हा रबाडा कोण हे तुम्हाला सांगतो. तर kagiso rabada हा दक्षिण आफ्रिकेच्या ताफ्यातला एक वेगवान गोलंदाज आहे. डेल स्टेन, मोर्नी मॉर्कल यांच्यानंतर त्याने साऊथ आफ्रिका संघासाठी बॉलिंग करताना मंडळी जबरदस्त कामगिरी केलेली आहे. त्याच्याकडे बुमरासारखं मेन विकेट टेकर बॉलर म्हणून पाहिलं जातं आणि तो सुद्धा yorker बॉलसाठी प्रसिद्ध आहे. IPL मध्येही रबाडाने त्याचा दबदबा कायम राखला होता. म्हणून यंदा गुजरातने रबाडाला खरेदी करण्यासाठी 10 कोटी 75 लाख रुपये खर्च केले होते. दरम्यान याच कागिसो रबाडावर आता ड्रग्जच्या वापरामुळे तात्पुरती बंदी घालण्यात आलेली आहे. ही बातमी स्वतः रबाडाने एक निवेदन जारी करून दिलेली आहे. रबाडाने असं कबूल केलंय की त्यांना असं काहीतरी वापरलंय जे नियमांविरुद्ध होतं. असो, आता kagiso rabada निवेदनात काय म्हणाल तेही जाणून घेऊयात. कागिसो रबाडाच्या म्हणण्यानुसार, मी अलीकडेच वैयक्तिक कारणामुळे IPL 2025च्या मध्यभागी दक्षिण आफ्रिकेला परतलोय. हे घडले कारण माझी एक ड्रग टेस्टमध्ये घेण्यात आली होती, ज्यामध्ये मी पॉझिटिव्ह आढळलो. आता त्यामुळे मी ज्या लोकांना निराश केलेले आहे त्या सर्वांची मनापासून माफी मागतो. क्रिकेट खेळण्याच्या विशेषाधिकाराला मी कधीही गृहीत धरणार नाहीये. हा विशेषाधिकार माझ्यापेक्षा खूप मोठा आहे. हे माझ्या वैयक्तिक आकांक्षांच्या पलीकडचं आहे आणि माझ्यावर सध्या तात्पुरतं निलंबन आहे आणि यानंतर मी पुन्हा क्रिकेटच्या मैदानावर परतण्यास उत्सुक आहे. पुढे कागिसो रबाडाने त्याच्या कठीण काळात ज्यांनी त्याला साथ दिली त्यांचे त्याने आभार मानले. तो म्हणाला, मी माझ्या एजंट, क्रिकेट साऊथ आफ्रिका आणि गुजरात टायटन्स यांचे त्यांच्या पाठिंब्याबद्दल आभार मानू इच्छितो. तसेच मी दक्षिण आफ्रिकन क्रिकेटर्स असोसिएशन आणि माझ्या लीगल टीमचे त्यांचे मार्गदर्शन आणि सल्ल्याबद्दल सुद्धा आभार मानू इच्छितो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या मित्रांचे आणि कुटुंबियांचे त्यांच्या समजूतदारपणा आणि प्रेमाबद्दल सुद्धा आभार मानतोय. मंडळी, कागिसो रबाडाचा recreational drug test report positive आल्यामुळे त्याला अचानक IPL मधून माघारी परतावं लागलं होतं आणि या पॉझिटिव्ह रिपोर्टमुळे सध्या रबाडाला तात्पुरतं निलंबित करण्यात आलंय. ESPN cricket इन्फोच्या रिपोर्टनुसार रबाडाने या ड्रगचा वापर हा जानेवारी फेब्रुवारी दरम्यान खेळवण्यात आलेल्या SA20 league दरम्यान केला होता.
जेव्हा तो MI केपटाऊनसाठी खेळत होता. पण मंडळी, ज्या रिक्रिएशनल ड्रग्ज प्रकरणात रबाडा दोषी आढळलाय तो नेमका काय प्रकार आहे? तर रिक्रिएशनल ड्रग्ज हे खेळाडूंचा परफॉर्मन्स वाढवणाऱ्या ड्रग्जपेक्षा वेगळा आहे आणि त्याच्या वापरावर पूर्णपणे बंदी आहे. या ड्रग्जचा वापर केल्यावर खेळाडूंना अनेक वर्षाचा बॅन लागू शकतो. रिक्रिएशनल ड्रग सेवन केल्यानंतर शरीरावर होणारे परिणाम लोकांना आवडत असतात. त्यापैकी काही ड्रग्जच्या वापरांसाठी कायदेशीररित्या मान्यता देण्यात आलेली आहे, ती म्हणजे तंबाखू आणि अल्कोहोल. पण ती कोणाला विकत घेता येतील यासाठी नियम आणि कायदे सुद्धा करण्यात आलेले आहेत. कॉफीमध्ये असणारं कॅफिन ही एक प्रकारचं रिक्रिएशनल ड्रग्जच आहे, पण बहुतेक इतर ड्रग्ज बेकायदेशीर आहेत. याशिवाय बाजारात असणाऱ्या काही औषधांचाही गैरवापर करून ती नशेसाठी वापरली जातात. आता रिक्रिएशनल ड्रग्ज ही डिप्रेसंट किंवा स्टिम्युलंट प्रकारचे असतात. डिप्रेसंट्स मज्जासंस्थेचं म्हणजे नर्व्हस सिस्टीमचं काम मंदावतात, परिणामी मेंदूकडं आणि मेंदूकडून जाणाऱ्या संदेशाची गती कमी होते. आता त्यामुळे त्या व्यक्तीची सतर्कता, एखाद्या गोष्टीला वा कृतीला प्रतिक्रिया देण्याचा वेग मंदावतो. डिप्रेसंटचं एक उदाहरण म्हणजे अल्कोहोल किंवा दारू. हेरॉईन हे सुद्धा एक प्रकारचं डिप्रेसंटच आहे आणि त्याचा वापर, विक्री बेकायदेशीर आहे. आता या प्रकारच्या ड्रग्ज सेवनाचा मंडळी परिणाम यकृतावर होतो, मेंदूची हानी होते, मृत्यूही ओढावतो. ड्रग्ज घेणाऱ्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायला कठीण जातं, एकाग्रता राहत नाही, नैराश्य येऊन मानसिक आरोग्याच्या मंडळी समस्याही यातून निर्माण होतात. एखादी व्यक्ती ड्रग्जच्या अंमलाखाली असताना तिचा स्वतःच्या विचारांवर, कृतींवर ताबा नसतो. ही व्यक्ती हिंसक होण्याची शक्यता असते. यातूनच त्याच्या आणि त्यांच्या भोवती असणाऱ्या जीवाला मंडळी धोका निर्माण होऊ शकतो. तसंच अंमली पदार्थाच्या सेवनाचे शरीरावर दीर्घकालीन परिणाम होतात. आता यकृतावर परिणाम होतो, fatty liver, alcoholic hepatitis, liver सोरायसिसचा धोका निर्माण होतो. याशिवाय अल्सर, हृदयविकार, कर्करोग, उच्च रक्तदाब यांचाही धोका उद्भवतो. विशेष म्हणजे रिक्रिएशनल ड्रगचा वापर मज्जा मस्तीत केला जातो, परंतु तरी सुद्धा त्याच्या वापरावर बंदी आहे. काही वर्षापूर्वी इंग्लंडचा फलंदाज एलेक्स हेल्स सुद्धा अशा प्रकारच्या ड्रग्सच्या वापरामुळे सस्पेंड झाला होता. तर मागे आपला पृथ्वी शॉ सुद्धा अशाच एका प्रकरणात दोषी आढळल्याने अडचणीत आला होता. आता रबाडाने यापैकी काय आणि कोणत्या मजेसाठी घेतलं होतं हे माहीत नाहीये, पण सध्या रबाडावर बंदी आहे आणि ती किती काळ राहील याची माहिती नाहीये. सध्या तरी रबाडाने त्याच्या चाहत्यांना आणि हितचिंतकांना धीर धरण्याचं आवाहन केलेलं आहे, पण त्याची ही चूक त्याच्या करिअरवर उठू नये म्हणजे मिळवलं. बाकी तुम्हालाही मंडळी माहिती कशी वाटली याबद्दल कमेंट करून निश्चित सांगा. सोबतच vishaych bhari आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.